श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Swati Voice-over या चॅनलवर. आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की कोणती मुले आई-वडिलांना त्रास देतात. तुम्ही पाहिलं असेल की काही मुलं खूप हट्टी स्वभावाची असतात, चिडचिडी असतात, आई-वडिलांचं ऐकत नाही. आई-वडिलांना नेहमी हा प्रश्न पडलेला असतो की आपली मुलं अशी का वागतात. दोन मुलं असतील तर एक मुलगा चांगला असतो आणि एक वाईट. वाईट असं नाही, पण त्याचं वागणं योग्य नसते. तर नेहमी आई-वडिलांच्या मनामध्ये हे प्रश्न निर्माण होतात की आपल्या कोणत्या कर्मामुळे किंवा आपल्याकडून काय अशी चूक झाली की हा मुलगा असा वागतो आहे. तर आपण आज कथेच्या मार्फत त्या प्रश्नाचं उत्तर मिळवून घेऊया. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुमची शंका दूर होईल. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग विषयाकडे वळूया. भगवान शिवाने सांगितले की कोणती मुले आपल्या आई-वडिलांना दुःख देतात. जेव्हा देवर्षी नारद भगवान शिवाचे दर्शन घेण्याच्या उद्देशाने कैलास पर्वतावर गेले, तेव्हा देवर्षी नारदांना पाहून भगवान शिव प्रसन्न होतात आणि म्हणतात, हे नारद, आज तू अचानक कैलासात का आलास? नारदजी म्हणतात, हे प्रभू, हे प्रभू, तू अंतर्ज्ञानी आहेस, मग तुझ्यापासून काहीही लपून कसे राहील? आम्ही येथे का आलो आहोत हे तुम्हाला चांगलेच माहीत आहे. हे परमेश्वरा, आज माझ्या मनात एक शंका निर्माण होत आहे आणि तिचे निराकरण करण्याच्या उद्देशाने मी तुझ्याकडे आलो आहे. कृपया माझ्या या शंकेचे निरसरण करा. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे नारद, तुझ्या मनात जी काही शंका असेल ती न घाबरता विचार. तुझ्या शंकेचे निरसरण करण्यात मला आनंद होईल. तेव्हा नारदजी म्हणतात, हे भगवान, मी नुकताच पृथ्वी भ्रमण करून परतलो आहे आणि मी पाहिले की पृथ्वीवरील अनेक पालकांची मुले त्यांच्या दुःखाला कारण आहे. त्यांना वृद्धापनामध्ये त्यांना आधार देऊ शकत नाही आणि ते त्यांच्या म्हातारपणात त्यांच्या पालकांना खूप त्रास देत आहेत. हे परमेश्वरा, आपल्या आई वडिलांना दुखवणारी मुले कोणती? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे नारद, आज तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी एक प्रश्न विचारला आहे, ज्याचे उत्तर मला एका छोट्याशा कथेतून द्यायचे आहे. त्यामुळे तुम्ही ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकावी अशी माझी विनंती आहे. प्राचीन काळी एका नगरात मनमोहन नावाचा एक राजा राहत होता. त्याला एक अतिशय सुंदर मुलगी होती. तिचे नाव अमृता होते.
ज्यामध्ये तिला तिच्या दिसण्याचा खूप अभिमान होता. ती पहिल्यापासून तिच्या आई वडिलांची लाडकी मुलगी होती, म्हणून ती पूर्ण स्वातंत्र्याने खेळली आणि ती मोठी झाली. त्याला देखील याबद्दल माहिती आहे की राजकुमारी असल्याचा अभिमान होता. ती लोकांना सतत अपमान करत राहायची. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे देवर्षी नारद, प्रत्येक व्यक्ती, मग तो मुलगा असो वा मुलगी, त्यांना आवश्यकतेपेक्षा जास्त स्वातंत्र्य दिले की ते त्यांना बिघडवतात आणि त्यांना बिघडवण्यात त्यांचे पालक सर्वात मोठे योगदान देतात. मुलं मनमानीत वागू लागली तर पालकांनी त्यांना पाठिंबा देऊ नये, तर त्यांना त्यांची चूक समजावून सांगावी आणि गरज पडल्यास योग्य काय आहे हे समजावून सांगितले पाहिजे. लहानपणापासून सांगितल्यावर विश्वास बसेल. समजावून सांगितले असेल आणि त्याच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली गेली असेल. जर पालकांनी हे केले नसेल तर मुले मोठी झाल्यावर तुम्ही त्यांना शिक्षा करूनही त्यांना सुधरवू शकत नाही. त्यांचे बोलणे बाणासारखे टोचतील. तेव्हा भगवान शिव पुढे म्हणतात, हे देवर्षी नारद, राजा मनमोहनच्या कन्येसाठी जो काही विवाहाचा प्रस्ताव आला ती त्याचा अपमान करून, त्यांची चेष्टा करून त्यांना परत पाठवत असे. त्यामुळे राजा सुद्धा आपल्या मुलीला त्या कृतीमुळे खूप नाराज झाला आणि एके दिवशी राजाने आपली कन्या अमृतासाठी आपल्याच राज्यात स्वयंवर आयोजित केलं. स्वयंवरात अनेक ठिकाणचे राजपुत्र, राजे, महाराजे सहभागी होण्यासाठी आले आणि सर्व राजे महाराजे येऊन आपापल्या आसनावर बसले. दुसरीकडे राजकुमारी अमृता तिच्या मैत्रिणीसोबत हातात हार घेऊन राजदरबारात जात होती. अमृताला तिच्या सौंदर्याचा अभिमान होता. सर्व राजपुत्रांकडे लक्षपूर्वक बघत ती पुढे जाऊ लागली. जो कोणी राजपुत्र तिच्या समोर आला ती कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर त्याची चेष्टा करायची आणि पुढे जायची. मग राजकन्या एका लठ्ठ राजकुमारासमोर आली आणि ती त्याच्याकडे बघून हसली. ती मैत्रिणीला म्हणाली, बघा हा राजा कसा दिसतोय, जणू काही कोणीतरी पिठाची पोती ठेवली आहे. ती त्याच्या शरीरावर, तिच्या शरीररचनेवर चेष्टा करू लागली, हसत राहिली. मग तो राजकुमार त्या राजकन्येच्या बोलण्याने लज्जित होऊन दरबारातून निघून गेला. त्याचप्रमाणे राजकन्या पुढच्या राजपुत्रापर्यंत पोहोचली, ज्याच्यापासून तो राजकुमार दिसायला थोडासा उंच होता. तेव्हा राजकुमारी अमृता तिच्या कठोर शब्दाने त्याचा अपमान करू लागली. बघा मैत्रिणींनो, तो कसा खांबासारखा दिसत आहे.
तोही राजकुमारीच्या बोलण्याने दुखावला आणि तेथून निघून गेला. मग एक राजकुमार आला. त्याला खूप मोठी दाढी होती. हे पाहून राजकन्या हसत म्हणाली, आमच्या वडिलांनी येथे स्वयंवर आयोजित केले आहे. लांब दाढी असलेल्या शेळ्यांना येथे बोलावले नाही. राजकुमारी त्याचा रंग आणि दाढी याबाबत खूप मजा घेत राहिली. पण तो दाढीवाला माणूस असे बोलताना पाहून राजपुत्राला अजिबात वाईट वाटले नाही, कारण त्याने आपले हृदय राजकन्येला दिले होते. आणि तो थोड्या वेळाने तोही उठून दरबारातून निघून गेला. आता एका मागून एक सर्व राजकुमारांचा अपमान राजकन्येने केला होता आणि त्यांना नापसंत केले होते. अमृताचे वडील मनमोहन यांना याचे खूप वाईट वाटले. तेव्हा राजा मनमोहन विचार करू लागला की ही मुलगी दरबारात येऊन आमच्या सर्व पाहुण्यांना अपमानित केले आहे. तिच्या या दुष्ट कृत्यामुळे नक्कीच तिला शिक्षा होईल. मग रागाने राजाने दरबार भरवला आणि म्हणाले, मी माझ्या मुलीला सर्वांचा अपमान केल्याबद्दल अशा कृतीची शिक्षा देणार आहे अशी घोषणा करण्यात आली. मी तुम्हा सर्वांची माफी मागतो, परंतु आज मी हे सर्वांना जाहीर करत आहे की मी माझ्या मुलीचे लग्न आता राजपुत्राशी नाही तर एका भिकाऱ्यासोबत करणार आहे, जो रोज भीक मागून आपला उदरनिर्वाह करतो आणि त्याच्यासोबत राहताना तीही भीक मागून खाईल. तेव्हाच तिला आपल्या कृत्याचा नक्कीच पश्चाताप होईल. राजाची अशी घोषणा ऐकून दरबारात बसलेल्या सर्व राजपुत्रांनी राजाची खूप स्तुती केली आणि सर्वजण म्हणू लागले की महाराज, अशा दुष्ट मुलीचे असेच झाले पाहिजे. असे बोलले सर्व राजपुत्र राजाच्या दरबारातून निघून गेले. तेवढ्यातच एक भिकारी भजन गात तेथून जात होता. मग भिकाऱ्याचा आवाज ऐकून राजाने आपल्या नोकराला त्याच्याकडे पाठविले आणि त्या भिकाऱ्याला आपल्या दरबारात बोलविले. त्या भिकाऱ्याची अवस्था अत्यंत दयनीय होती. त्याचे कपडे फाटलेले जुने होते आणि लांब दाढी होती. तो भिकारी जाऊन राजाच्या समोर उभा राहिला आणि त्याच्या गोड आवाजात काही गाणी म्हणू लागला. भिकारड्याचे गोड गाणे ऐकून राजाला खूप आनंद झाला आणि आनंदी होऊन राजा भिकाऱ्याला म्हणाला, मी माझी मुलगी बक्षीस म्हणून तुझ्या हाती देत आहे. आजपासून ती तुझी पत्नी आहे. तुम्ही तिला सोबत घेऊन जा आणि जे काही अन्न मिळेल ते खा आणि तिलाही ते खायला द्या. वडील राजा मनमोहन याचा असा कठोर निर्णय ऐकून अमृता खूप दुखी झाली. ती विचार करत होती की माझ्या वडिलांनी हे काय केले. सुरुवातीला तिने त्या भिकाऱ्यासोबत जाण्यास स्पष्टपणे नकार दिला, परंतु राजाने तिला तसे करण्यास सांगितले होते आणि म्हणून तिला त्या भिकाऱ्यासोबत जाण्यास भाग पडले गेले.
तेव्हा राजा म्हणाला, कन्या, कोणत्याही राजघराण्यात जाण्याचा तुझा अधिकार तू पूर्णपणे गमावला आहेस. आतापासून हा भिकारी तुझा नवरा आहे आणि तुला तुझे आयुष्य त्याच्यासोबत घालवावे लागेल. जर तू त्याचा विश्वासघात केलास किंवा त्याला सोडले तर तुला मृत्यूदंड देखील होऊ शकतो. अमृताचे भिकाऱ्याशी लग्न झाल्यावर राजाने तिला घरातून निरोप दिला. अमृता रडत रडत राजमहालातून निघून गेली. मग तो भिकारी तिला आनंदाने एका जंगलात घेऊन गेला. त्या जंगलात त्याची एक अतिशय सुंदर झोपडी होती. त्या भिकाऱ्याने त्या झोपडीजवळ आंब्याचे झाड लावले होते. त्या झाडावर बरेच पिकलेले आंबे लागले होते. राजकुमारी बाहेर जाऊन बरेच काही पाहिले. मोठे आणि सुंदर शेत दिसले. तेव्हा अमृता भिकाऱ्याला विचारते की हे शेत कोणाचे आहे? भिकाऱ्याने उत्तर दिले, हे राजकन्या, हे शेत त्या दाढीवाल्या राजपुत्राचे आहे असे मी ऐकले आहे, ज्याला तुम्ही तुमच्या स्वयंवरात दाढीवाला बकरा म्हणत होता, बकरा म्हणत त्याचा अपमान केला होता. पण तुझं दुर्दैव आहे आणि दुर्दैवाने तुला मीही त्या दाढीवाल्या माणसासारखा लांब दाढीवाला सापडलो आहे. जर तू त्या दाढीवाल्या माणसाशी लग्न केले असतेस तर आज तू या शेताची मालकीण झाली असतीस. पण आता पश्चाताप करून उपयोग नाही. आता तुला आयुष्यभर माझ्यासारख्या भिकाऱ्यासोबत राहावे लागेल. काही अंतर चालून गेल्यावर राजकुमारी अमृता हिला सुंदर फळे आणि फुलांनी भरलेली बाग दिसली. अमृता म्हणाली, थोडा वेळ या बागेत थांबूया आणि आराम करूया. मग राजकन्येने विचारले, ही बाग कोणाची आहे? खूप सुंदर आहे. मग भिकाऱ्याने उत्तर दिले, राजकुमारी, ही बाग सुद्धा त्याच दाढीवाल्या शेळीची आहे ज्याचा तुम्ही अपमान केला होता. त्यामुळे लगेच आराम करा, येथून निघून जा, नाहीतर दाढीवाल्या राजपुत्राला कळेल तर तो तुमचा अपमान करून हाकलून देईल. तेव्हा तो भिकारी राजकन्येला म्हणाला, विचार कर, जर तू त्याच्याशी लग्न केले असतेस तर ही बागही तुझी असती आणि तुला माझ्यासारख्या भिकाऱ्यासोबत यावे लागले नसते. पण तुझ्या गर्वाने तुला येथे आणले आहे. मग भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात. असे बोलता बोलता दोघेही काही अंतर पुढे गेल्यावर ते एका अतिशय सुंदर नगरात पोहोचले. त्यामुळे ते शहर एखाद्या राजाची राजधानी असल्यासारखे वाटत होते. त्यानंतर अमृताने विचारले की हे शहर कोणत्या राजाचे आहे? भिकारी म्हणाला, हे शहर त्याच दाढीवाल्या बकऱ्याचे आहे ज्याचा तुम्ही जाहीर अपमान केला होता. कल्पना करा, जर तुम्ही त्याच्याशी लग्न केले असते तर तुम्ही या शहराची राणी झाली असता.
हजारो दास दासी तुमची सेवा करत असते. पण हा एखाद्याच्या नशिबाचा भाग असतो. तुला माझ्याबरोबर भिकारी सोबत लग्न करून दुखात ढकलले गेले, पण आता काय होऊ शकते? जे व्हायला हवे होते ते झाले. भिकाऱ्याचे बोलणे ऐकून राजकन्येला खूप पश्चाताप झाला आणि म्हणाली, मी ही चूक केली नसती तर आज मी कुठे असती? अमृताच्या तोंडून असे शब्द ऐकून त्या भिकारीला राग आला आणि तो म्हणाला, राजकन्या, आता तू फक्त माझी पत्नी आहेस आणि मी तुझा नवरा आहे. आता तुम्ही राजवाड्याची स्वप्ने पाहणे सोडून द्या आणि माझ्या झोपडीत राहा. असे सांगून तो भिकारी राजकुमारी अमृताला राजाच्या नगरापासून काही अंतरावर एका तलावाच्या काठी बांधलेल्या त्याच्या झोपडीत घेऊन गेला. त्यामुळे ती झोपडी पाहून अमृताला खूप राग आला आणि म्हणाली, ही एवढी निरुपयोगी झोपडी आहे, मला यात कसे राहता येईल? मी खूप मोठ्या राजवाड्यात राहणारी आहे आणि या छोट्याशा झोपडीत कसे राहणार? तेव्हा भिकारी म्हणाला, राजकुमारी, आजपासून ही झोपडी तुझे नवीन घर आहे आणि तुला यातच राहावे लागेल. तेव्हा अमृताने विचारले की तुमचा एकही नोकर येथे दिसत नाही, झोपडी कोण साफ करेल? तेव्हा तो भिकारी म्हणाला, हे राजकन्या, मी ना राजा आहे ना कोणी मोठा अधिकारी किंवा नोकर आहे. मी स्वतः भिकारी आहे. आता झोपडीची सगळी कामं आपल्याला करावे लागेल. आता आत जाऊयात. तुम्ही आधी झोपडी साफ करा आणि मग माझ्यासाठी अन्न शिजवा. मला खूप भूक लागली आहे आणि चालताना दमलो आहे. तेव्हा भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात, अमृताला अन्न कसे शिजवायचे हे माहीत नव्हते, म्हणून भिकारी आणि राजकन्येने मिळून अन्न शिजवले आणि जेवल्यानंतर दोघेही झोपी गेले. दुसऱ्या दिवशी भिकाऱ्याने राजकुमारीला उठविले आणि घरातील सर्व कामे करण्यास सांगितले. मग राजकन्या दिवसभर काम करत राहिली आणि भिकाऱ्याची बोलणी ऐकत राहिली. 2-4 दिवस असेच गेले. घरात जे काही अन्न होते तेही संपले. तेव्हा तो भिकारी म्हणाला, प्रिये, आता खायला काही उरले नाही. मी जे काही मागितले होते ते संपले आहे. उदरनिर्वाहासाठी काहीतरी काम करावे लागेल. एक काम करा, मी या आंब्याच्या झाडाचे आंबे तोडून तुमच्यासाठी टोपलीत ठेवतो. तुम्ही आंबे बाजारात घेऊन जा आणि विक्री करा.
तेव्हा राजकन्या आश्चर्याने म्हणाली, मी सामान्य बाजारात विकायला जाऊ का? जर कोणी मला आंबे विकताना पाहिले आणि ओळखले तर ते माझी चेष्टा करतील आणि मला खूप लाज वाटेल. तेव्हा तो भिकारी म्हणाला, लाज कशाला? आता तू राणी नाहीस, भिकाऱ्याची बायको आहेस. तुला आता बाजारात आंबे विकायला सांगितले, यात कसली लाज? असं असेल तर उपाशी राहा. मग राजकुमारी आंबे विकायला बाजारात गेली आणि रस्त्याच्या कडेला बसून दिवसभर तिने आंबे विकले. हळूहळू त्यांचे आंबे चांगलेच विकले गेले. मग एके दिवशी जेव्हा राजकुमारी अमृता रस्त्यावर आंबे विकत बसली होती, तेव्हा एक राजाचा मंत्री तेथे आला आणि तिला लाथ मारून तिचे सर्व आंबे इकडे तिकडे विखरून गेले. आणि तो म्हणतो, रस्त्याच्या आजूबाजूला आंबे लावणाऱ्यापासून सावध राहा. तिचे अनेक आंबे खराब झाले आणि त्यांचे खूप नुकसान झाले. तेव्हा राजकन्येला खूप वाईट वाटले. तिने झोपडीत येऊन भिकाऱ्याला सर्व हकीकत सांगितली की आज एका राजाच्या सैनिकाने लात मारून तिचे सर्व आंबे उद्ध्वस्त केले. तेव्हा तो भिकारी म्हणाला, तू एकदम वेडी आहेस. रस्त्याच्या मधोमध जर तू दुकान लावले तर कोणीही ते तेथे लावू देणार नाही. मी तुम्हाला कोणतेही काम सांगितले तर तुम्ही ते नीट करू शकत नाही. तेव्हा तो भिकारी स्वयंपाकाच्या कामाच्या शोधात राजाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या घरी आला आणि अमृताला म्हणाला, मी तुझ्या कामाची व्यवस्था केली आहे. उद्यापासून तुम्ही सरकारी कर्मचाऱ्याच्या स्वयंपाकघरात तिथल्या स्वयंपाकासोबत जेवण बनवायचे आहे, म्हणजे तिथूनच आपल्याला खायला चांगलं मिळेल. मग भगवान शिव देवर्षी नारदाला म्हणतात, अशा प्रकारे गर्विष्ठ राजकन्या स्वयंपाकाची मदतीन होऊन काम करू लागली. ती सकाळपासून सायंकाळपर्यंत स्वयंपाकीसोबत काम करायची आणि उरलेले अन्न घरी आणायची. त्यामुळे दोघांचंही आयुष्य सुखात व्हायचं. मग एके दिवशी अमृता स्वयंपाकघरात काम करत असताना तिने खिडकीतून डोकावून पाहिलं. तेथे राजाच्या महालात काहीतरी उत्सव होणार होतं. संपूर्ण राजवाडा सजला होता. मोठे मोठे पाहुणे येत होते. सेवक त्यांचे स्वागत करत होते. राजवाड्यात मोठा जल्लोष होता. हे सर्व पाहून राजकुमारी स्वतःच्या नशिबाला दोष देत होती, अश्रू ढाळत होती आणि विचार करत होती की मी इतका अहंकार केला नसता तर मला हा दिवस बघायला मिळाला नसता. तेवढ्यात दोन दासी तेथे आल्या आणि तिच्या टोपलीत काही खाद्यपदार्थ टाकून निघून गेल्या. मग राजकन्या ती टोपली घेऊन घराकडे परत येऊ लागली. तशीच ती दारातून बाहेर पडली होती.
तेवढ्यातच तेथे एक राजा आला आणि तो तिला त्या ठिकाणच्या राजासारखा दिसत होता, कारण तो राजा तोच दाढीवाला होता ज्या अमृताने त्या दाढीवाल्याचा बकरा म्हणून अपमान केला होता. राजाने तिला ओळखले आणि राजकन्येला काही सांगितले नाही. उलट त्याने तिचा हात धरला आणि सर्व पाहुणे बसलेल्या दरबारात नेले. तेथील भव्यता पाहून राजकन्येचे हातपाय थरथर कापू लागले आणि तिच्या हातातून टोपली निसटून जमिनीवर पडली. त्यामुळे टोपलीत ठेवलेले अन्न जमिनीवर पडले आणि इकडे तिकडे विखुरले गेले. राजकन्या खूप दुखी झाली. ते पाहून दरबारात बसलेले पाहुणे जोरजोरात हसले. तिने राजापासून आपला हात सोडवला आणि तेथून जाण्याचा प्रयत्न केला, पण राजाने तिला थांबवले आणि म्हणाला, राजकुमारी, घाबरू नकोस, तुझ्याशी मी उद्धटपणे वागणार नाही. त्यापेक्षा मी तुझा सन्मान करण्यासाठी तुला येथे आणले आहे. तू मला ओळखले नाहीस. तुझ्यासोबत झोपडीत राहणारा मी तुझा भिकारी नवरा आहे आणि तुझे आंबे तोडणारा मी तोच शिपाई आहे. मी इथला राजा आहे आणि मी तोच दाढीवाला बकरा आहे. मी भिकारी झालो आणि तुझ्यावर प्रेम केलं म्हणून तुझ्याशी लग्न केलं आणि तुझ्या वडिलांचे वचन लक्षात घेऊन मला भिकाऱ्याचा पोशाख करावा लागला आणि मी भिकारी बनून तुझ्याशी लग्न केले. आता तुझा अभिमानही नष्ट झाला आहे आणि तुझ्या वडिलांचे वचनही पूर्ण झाले आहे. आमच्या स्वागतासाठी बरीच पाहुणे आले आहेत. आता मी तुझ्याशी सन्मानपूर्वक लग्न करीन. तेव्हा भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात. हे ऐकून राजकन्येला खूप आनंद झाला आणि तिचे डोळे आनंद अश्रूंनी भरले. अमृता नववधूच्या पोशाखात तयार झाली आणि अमृताचे आई वडिलांनी राजकुमारीला खूप आशीर्वाद दिला आणि सर्व पाहुणे उपस्थित त्यांचा विवाह झाला. तिचा सर्व अभिमान आता निघून गेला. ती पूर्णपणे बदलली होती. तिने जीवन जगण्याची पद्धत शिकली होती. मग भगवान शिव देवर्षी नारदांना म्हणतात, हे देवर्षी नारद, परमसुख सुविधांमध्ये वाढल्यानंतर त्या अनुभवामुळे मनुष्य त्या संस्कारापासून अनभिज्ञ राहतो, जे त्याच्या आयुष्यात खूप वेदनादायक होतात. म्हणून माणसाने कधीही कशाचाही गर्व करू नये. जेव्हा देव तुम्हाला एका गुणाने श्रीमंत करतो तेव्हा तो तुम्हाला इतर अनेक गुणांनी रिकामा ठेवतो, जेणेकरून जेव्हा जेव्हा तुम्हाला अभिमान वाटेल तेव्हा तुम्हाला त्यातून धडा मिळू शकेल. अशा प्रकारे राजकन्या त्याच दाढीवाल्या पतीसह राणीसारखे जगू लागली. तर अशा प्रकारे भगवान शिव यांनी सांगितले की ज्याची मुले पालकांचा अपमान करतात त्यांची मुले नेहमीच संकटाने घेरलेली असतात. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या आई वडिलांना कधीही दुखवू नका.
आई वडील जर तुमचे प्रत्येक हट्ट पूर्ण करतात, तुमचे लाड करतात, तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुम्हाला वाटेल तसं वागावं, आई वडिलांना दुखावं. ह्याच्यामध्ये नुकसान फक्त तुमचं स्वतःचं आहे. त्यामुळे आई वडिलांचा आदर करा. ते जे करतात ते तुमच्या चांगल्यासाठीच करतात. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये मला कळवा. धन्यवाद.